अडचण आहे काय? म्हणलं माझी काहीच अडचण नाही. माझी एकच अडचण होती, तुम्ही मंचरच्या सभेमध्ये म्हणले होते, आज मी पवार साहेबांना कालही मानत होतो, आजही मानतो आणि उद्याही मानेन. त्याच पद्धतीचं उत्तर मी त्यांना दिलं. म्हणलं साहेब तुम्ही मला उचलून आणले, माझ्यापाशी काय एवढी धनदौलत आहे? मी त्यांना सांगितलं, Dilip Wales Patil माझे जावई, मी कालही त्यांना मानत होतो, आजही मानतो आणि उद्याही मानत. परत गेलो कानूरच्या मेरगाळ वस्तीवर, फुलाचा वर्षाव झाला, निकम साहेब हजर होते. परत मला उचलून नेलं. वा, अरे मी साधा सीधा माणूस आहे, देशभक्ती केलेला आहे, तीन तीन लढाई करून आलोय, मी तुम्हाला घाबरणार अजिबात नाही. म्हणून साहेब माझा प्राण गेला तरी चालेल, पण शिरूर तालुक्यातली जनता तुमच्या पाठीशी भक्कमपणाने उभी राहील याची मला खात्री आहे. 23 तारखेला इलेक्शन झालं आपलं आणि 24 तारखेला आमचा काला होता. निकम साहेब तिथं हजर झाले. प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात हसरू होतो, वाईट वाटलं. मी जास्त नाही बोलणार. या पुढच्या काळामध्ये माझी सैनिक संघटना 100 मुलं भरती केलेत मी गावामध्ये. ही सगळी संघटना आणि मी आणि माझा गाव निकम साहेबांच्या पाठीशी उभा राहील, कारण मी या नागापूरचीच पाठी आहे आमची. मी पूर्वीचा नागापूरचा आहे, आमचे आजोबा पंजोबा नागापूरचे आहेत. मित्रांनो, सांगायला स्वाभिमान वाटतोय, ambegaon आणि शिरूरमध्ये सर्वात जर लीड कोणी दिला असेल तर सविंदणे गावाने 750 मताचं लीड दिलेलं आहे, याचा मला स्वाभिमान आहे. निकम साहेब, मी जास्त नाही बोलता याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.